नमस्कार, Ujwala Kitchen कट्ट्यामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आपल्याला आज ग्रीन चिकन बनवायचं आहे. त्यासाठी बघा, हे अर्धा किलो चिकन, बोनलेस चिकन घेतलेलं आहे आपण. हे बघा, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याचे आपल्याला ग्रेव्ही वाटण बनवायचं आहे. त्यासाठी बघा, कोथिंबीर, पुदिना, आलं, 10-15 लसूण पाकळ्या, चवीनुसार मिरची घालायची हिरवी. मी 4-5 मिरच्या घातल्या, 5 तिखट मिरची ही, आणि दही. दही घालायचं 4-5 चमचे. आता याची मी चांगली बारीक पेस्ट करून घेते. हे बघा, आता चिकन अर्धा तास आपण मुरत ठेवलं होतं, अर्धा तास झालेला आहे. कढई आता आपण गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता कढई गरम झालेली आहे. त्यात आपण आता तेल घालूया. थोडं बटर घालूया. बटरने आता याला चांगला फ्लेवर येतो, छान चव येते. बटर वितळेपर्यंत थांबायचं जरा. त्यात कढीपत्ता घालायचा.
आता आहे ना आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे, ती घालायची तेलात, जरा परतून घ्यायची. ती जरा चांगली परतून झाली की मग चिकन घालायचं आहे. आपण आता हे चिकन घालून घेऊया. आता 2-3 मिनिटं चांगलं हलवून घेऊया. तुम्हाला जर माझ्या ग्रीन चिकनची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला पाणी न घालता ह्याच ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. यालाच पाणी सुटतं. याला 7 ते 8 मिनिटं लागतील शिजायला चिकन. त्यावर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण पुन्हा एकदा हलवून घेऊ. अधूनमध्ये ते हलवून घ्यायचंय. आता पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे बघा, आपलं ग्रीन चिकन शिजून झाले का पाहूया. हे बघा, तयार झालेलं आहे आपलं. गॅस बंद करूया. ग्रीन चिकन तयार.